म्हणतो, या शब्दांमध्ये इतकी ताकद आहे, लक्षात घ्या. शिव म्हणजे शिवनेरी, राय म्हणजे रायगड. जय शिवराय. शिव म्हणजे शिवनेरी. शिवनेरीवर प्रवास चालू झाला, शिवनेरीवर जन्म झाला आणि महाराजांचा अंत झाला कुठं? तर रायगडावर झाला. या दोन अंतराचं 50 वर्ष वय होतं. या 50 वर्षांनी या महाराष्ट्राला काय दिलं होतं लक्षात घ्या. या 50 वर्षाने या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक स्त्रीच्या डोक्यावरचा पदर सुरक्षित ठेवला होता, प्रत्येकाच्या घरासमोरची अंगणातली तुळस सुरक्षित ठेवली होती, प्रत्येकाच्या डोक्यावरचा भगवा रंग सुरक्षित ठेवला होता. या स्वराज्याचं शौर्य ज्यांनी जपलं होतं. हा 50 वर्षाचा प्रवास त्या ठिकाणी अखेर संपला. महाराज आपल्या बिछाण्यावर पडलेले होते आणि पडलेले असताना सगळं मंत्रिमंडळ भेटायला आलं. राजांना मंत्रिमंडळ भेटलं आणि मंत्रिमंडळामध्ये अमात्य होते, पंत होते, राव होते, राजाराम महाराज सुद्धा तिथंच होते, लक्षात घ्या. आणि सगळेजण राजांना बोलत होते. ताप वाढत चाललेला होता आणि राजे सगळ्यांशी बोलत होते. बोलत असताना सगळ्यांना राजांनी एक गोष्ट सांगितली, आम्ही जातो, आमचा काळ आला, आम्ही आता जातो, आमचा काळ आला, आम्हाला शेवटचं सगळ्यांना बोलू द्या, असं आमचे राजे सांगत होते. राजांनी सांगत असताना सांगितलं, काशीचा विश्वेश्वर मुक्त करा, सप्त नदीपासून सप्त सिंधूचा प्रदेश सुद्धा त्या ठिकाणी मुक्त करा. हे राजे शेवटच्या काळात सांगत होते. माझ्या शंभू बाळाला सांभाळा. स्वतःचं पोरग 2 वर्षापासून त्याला लहानाचं मोठं केलेलं होतं. आई गेलेली असताना शंभू राजाला राजांनी सांभाळलं होतं. सगळ्यात जास्त जीव होता तो शंभू बाळावर होता. माझ्या शंभूला सांभाळा, माझ्या राजा रामाला सुद्धा त्या ठिकाणी सांभाळा. हे शेवटचे शब्द होते. पंत आम्ही जातो, तुम्ही गडकोट किल्ले सांभाळा. राव आम्ही जातो, तुम्ही स्वराज्याला सांभाळा. आम्ही जातो, आम्ही या जगाचा आता निरोप घेतो. असं म्हटलं बरोबर राव पुढे येतात, पंत पुढे येतात आणि सांगतात की राजा असं काय विपरीत बोलताय तुम्ही? या स्वराज्याचं आम्हाला स्वप्न दाखवलं आणि स्वराज्य सोडण्याच्या गोष्टी काय करताय? राजा तुम्हाला या गोष्टी शोभत नाही. त्यावेळेस राजांच्या हातामध्ये एक जपमाळ चालू होती, जगदंब जगदंब जगदंब. ही माळ कैलाशीच्या रानाला मला भेटायला जायचंय, मला शेवटच्या काळात एकांत हवाय, सगळ्यांनी बाहेर व्हा, दूर व्हा, दूर व्हा, सगळ्यांनी बाहेर व्हा. सगळेजण बाहेर जातात, दरवाजा बंद केला जातो आणि राजांचं नामस्मरण चालू होतं, जगदंब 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 जगदंब. हे स्वर चालू होत असताना राजांनी डोळे मिटले आणि मिटायच्या अगोदर राजांच्या मनामध्ये एक गोष्ट आले. राजे पुटपुटत असतील स्वतःसोबत की आऊ साहेब, आऊ साहेब, आता तुमच्या भेटीला मी येतोय. आऊ साहेब माझं औक्षण कराल ना आऊ साहेब, मी आता तुमच्या भेटीला येतोय. आऊ साहेब मी आता तुमच्या भेटीला येतोय. अरे तान्या माझा मित्र 10 वर्षापूर्वी मला सोडून गेला होता रे, तुझ्या भेटीसाठी मी येतोय, माझं त्या ठिकाणी स्वागत करशील ना रे. हे राजांच्या मनामध्ये येत होतं. आणि शेवटी या सह्याद्रीचा सूर्य हा विझला.
काळ संपला. त्या ठिकाणी सगळं मंत्रिमंडळ मध्ये आलं, दरवाजा उघडण्यात आला, मंत्रिमंडळ मध्ये आलं आणि आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. लक्षात येण्यापूर्वी रावांनी त्या ठिकाणी राजांना मुजरा केला. राजा मुजरा, राजा मुजरा. आणि मुजरा केल्याबरोबर स्वराज्यातली ही पहिली वेळ होती की राजांनी मुजरा स्वीकारला नाही. अखेर या स्वराज्याचा सूर्य त्या ठिकाणी मावळला होता. राजांनी मुजरा सुद्धा स्वीकारला नाही. त्या ठिकाणी आरडाओरडा चालू झाला. आमच्या माता भगिनी ढसढसा रडायला लागल्या आणि त्यावेळेस स्वराज्याचा प्रत्येक माणूस म्हणत होता, राजा आम्हाला सोडून जाऊ शकत नाही. हे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न दाखवलं, हे स्वप्न दाखवून राजा तुम्ही आम्हाला पोरकं करू शकत नाही. कशाला आम्हाला स्वप्न दाखवलं, कशाला आम्हाला शौर्य दाखवलं, कशाला सगळा अट्टाहास केला, हे सगळं सोडून राजा आम्हाला तुम्ही सोडून कसं काय जाऊ शकता राजा? असा स्वराज्य ढसढसा त्या ठिकाणी रडत होता. आणि हे सगळं रडत असताना त्या ठिकाणी महाराजांच्या चितेला अग्नी देण्यात आली. चंदनाची लाकडं त्या चितेवर ठेवण्यात आलेली होती. शेवटचं लाकूड चेहऱ्यावर ठेवलं, हे राजारामांनी ठेवलं. राजारामांनी अग्नी दिली होती, लक्षात घ्या. आणि अग्नी देत असताना हा स्वराज्य सुद्धा त्यावेळेस पुटपुटत होता. अरे माझा राजा ज्यावेळेस अनंतात विलीन झाला तो स्वर्गाची दारं सुद्धा उघडी करून देव सुद्धा त्याच्या स्वागतासाठी बसला असेल. राजे गेले.